ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने दांडपट्टा लाठीकाठी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे.
ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन तथा भारतीय लाठी महासंघ महाराष्ट्र यांच्या वतीनं दिनांक 23 ते 25 मे 2025 दरम्यान सकाळी 7 ते 8:30 या वेळेत सोलापुरातील होम मैदानावर पत्रकारांच्या पाल्यांकरता मोफत राजशस्त्र दांडपट्टा, लाठी काठी व शिवकालीन युद्धनीती शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती अध्यक्ष शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रशिक्षणापुरते लाठी काठी दांडपट्टा देण्यात येणार आहे. प्रशिक्षणात सहभागी होणाऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याचं याप्रसंगी सांगण्यात आलं. या प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष संतोष पवार, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, सेनेट सदस्य संजय साळुंखे, लाल आखाडा तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान युवराज सरवदे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दरम्यान पत्रकारांच्या पाल्यांनी या शिबिरामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेत केलं.
आमच्या असोसिएशनने येत्या 23, 24, 25 मे रोजी 3 दिवसीय स्वसंरक्षण या विषयावर आम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे. ते खास करून पत्रकार बांधवांच्या पाल्यांसाठी व पत्रकार बांधवांसाठी व बहिणींसाठी हे आयोजित केलेलं आहे. ह्यामध्ये लाठीकाठी, दांडपट्टा व स्वसंरक्षणामध्ये उपलब्ध साधनापासून स्वसंरक्षण कशा पद्धतीत केलं पाहिजे. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनीकडे जे साहित्य असते कॉलेजला शाळेला जाताना पेन म्हणा, बॅग म्हणा, वॉटर बॅग म्हणा, किंवा जे आपल्या हातामध्ये जे साहित्य असेल त्यापासून स्वसंरक्षण कसं केलं पाहिजे ह्यासाठी ह्याचं माहिती देण्यासाठी ह्याची कार्यशाळा म्हणून एक 3 दिवसाचं प्रशिक्षण मोफत हे आयोजित केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस युवराज सरवदे, अश्विन कडलासकर आदी उपस्थित होते.